दुष्काळी भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मानखटाव तालुक्याला वरदायिनी ठरणारी जिहेकटापूर योजनेचे पाणी आंधळी धरणातून रानन तलावात पोहोचले असून या पाण्याचे जलपूजन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत पार पडले यावेळी मंत्री जयकुमार गोरे यांनी जिहेकटापूर योजनेच्या आलेल्या पाण्यामध्ये उभे राहून आपला आनंद अनोख्या स्टाईलने साजरा केला मान तालुक्यातील रानन परिसरात असणाऱ्या चौतीसहून अधिक गावांचा पाणी प्रश्न यामुळे मिटला आहे मान गटाच्या मातीमध्ये पाणी देण्यासाठी जी जी लोक साहेब होती ज्यांना अधिकार होते जी लोक पाणी देऊ शकले असती त्या लोकांनी साहेब त्या कालखंडात पाणी दिलं नाही त्यांनी काय केलं असेल साहेब फक्त जयकुमार गोरेला आरवण्याचं काम केलं फलटणचे नेते वीस वर्ष वीस वर्ष फलटणचा नेता या खात्याचा मंत्री होता साहेब वीस वर्ष मंत्री होता राम राजांच्याकडे ते खातं होत साहेब ज्या खात्याचा मंत्री होते तेच सांगत होते की पृथ्वीच्या अंतापर्यंत या मानखटाच्या मातीत पाणी येणार नाही साहेब कुणाकडे पाणी मागायचं इथं पाणी देण्यासंदर्भात कधीच प्रयत्न केले नाही पाणी द्यायसाठी कधी वेळ दिला नाही जेवढा वेळ साहेब जयकुमार गोरेला राजकारणात संपवण्यासाठी त्यांनी दिला त्याच्यातला अर्धा वेळ जरी त्यांनी दिला असता या मानखटामध्ये पाणी येण्यासाठी तो साहेब पाणी आला असतो प्रचंड मोठा संघर्ष साहेब माझा आहे सारखं ते दुखणे मी कधी सांगणार नाही जिल्हा परिषद सदस्य झाल्यापासून अशी एक निवडणूक नाही साहेब ज्या निवडणुकीत जयकुमार गोरेवर गुन्हा दाखल झाला नाही जयकुमार गोरेला थांबवायचा प्रयत्न झाला नाही अगदी बारामती असेल फलटण असेल सातारा असेल या सगळ्या लोकांनी ताकदीने जयकुमार गोरेला थांबवायचा प्रयत्न केला तो परमेश्वर आणि माझी मानखटावची जनता माझ्या पाठीशी उभे राहिले साहेब आपल्या सगळ्यांच्या आशीर्वाद उभे राहिले प्रत्येक वेळी जे संकट निर्माण केलं त्या संकटाच्या छातीवर उभा राहून जयकुमार गोरे पुढे गेला आणि वाण घटाच्या मातीमध्ये आज आपण बघताय लोकांचा विश्वास संपादन केला जो शब्द लोकांना दिला होता तो पूर्ण केला आणि मला त्यावेळेस सारखं आश्चर्य वाटायचं की या दुष्काळी भागाचं भविष्य काय आहे कारण सातारा जिल्ह्याची भौगोलिक स्थिती एवढी विचित्र आहे एका बाजूला महाबळेश्वरला सात हजार मिलीमीटर पाऊस पडतो आणि त्या जिल्ह्यामध्ये दुसऱ्या टोकाला देहवाडीला बसवडला एकशे पन्नास दोनशे मिलीमीटर पाऊस पडतो तर मी असा विचार केला की त्या भागलता पाणी उचलून तिकड गाणं शिकत आपण पिढ्यान पिढ्या दुष्काळाच्या खाईमध्ये या जनतेने आपलं आयुष्य संपवलं यांचं भविष्य काय आहे जिकडे मला तितकं दूर पुसळत दिसायचं आणि मला प्रश्न पडला की जी तर याच्यातून मार्ग कसा निघणार आहे त्यांनी जे भाषण सांगितलं तो तुझे बरोबर आहे या भागाचं अनेक वर्ष ज्यांनी नेतृत्व केलं त्यांची भूमिका ही होती पहिल्यापासून ते शेतीला पाणी देऊन काय साध्य होणार आहे दुष्काळ भागाला पाणी देणं म्हणजे हे अनुत्पोदक स्वरूपाचं काम आहे हे महाराष्ट्राच्या जाणता राजाना पूर्वी पूर्वी सांगितलेलं होत आणि म्हणून ज्यांच्या नेतृत्वाखाली या भागाचे नेते काम करायचे त्यांचा नेता सांगतो की दुष्काळी भागाला पाणी देणं हे व्यावहारिक नाहीये मग त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्या लोकांकडून पाणी मिळण्याच्या अपेक्षा तरी काय किती आपण पाहिला आणि मला वाटतं दोन हजार नऊ साली जय जयकुमारजींच्या नावाचं वादळ आलं आणि आज हा दुष्काळी तालुका सुजलाम सुपलाम होता आपण पा, होताना पाहतोय याचा आनंद तुमच्या आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा ला यूट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका